नंदुरबारच्या सराफ हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी सामूहिक सूर्यनमस्काराद्वारे नववर्षाचे केले स्वागत. नंदुरबार शहरातील श्रॉफ हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी 2025 या नववर्षाचे स्वागत अनोख्या पद्धतीने केले आहे. शाळेच्या प्रांगणात 850 विद्यार्थ्यांनी सामूहिक सूर्यनमस्कार सादर करत आरोग्य आणि समृद्धीचा संदेश दिला. 2006 पासून शाळेत सुरू असलेला हा उपक्रम दरवर्षी नियमितपणे साजरा होतो. सूर्यनमस्कारासोबतच बासरीची सुमधुर धून, त्यामुळे कार्यक्रमाला एक वेगळेच आकर्षण मिळाले. या उपक्रमातून विद्यार्थ्यांनी वर्षभर उत्तम आरोग्याचा संदेश दिला आहे. या कार्यक्रमाला उपजिल्हाधिकारी प्रमोद भामरे आणि गटशिक्षण अधिकारी निलेश पाटील प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. याशिवाय संस्थेचे चेअरमन ॲडव्होकेट रमणलाल शाह, सचिव डॉक्टर योगेश देसाई, मनीष शहा, पार्थ देसाई, पितांबर सरोदे, मुख्याध्यापिका सौ सुषमा शहा, राजेश शहा, सीमा पाटील, भिकू त्रिवेदी, पूनम गिरी, मीनाक्षी भदाने आणि कनिष्ठ महाविद्यालय विभाग प्रमुख प्रशांत बागुल हे देखील उपस्थित होते. कार्यक्रमाच्या आयोजनासाठी शाळेतील शिक्षक आणि विद्यार्थ्यांचे विशेष योगदान राहिले. या उपक्रमातून विद्यार्थ्यांमध्ये शारीरिक आरोग्याबरोबरच एकात्मतेचा संदेश देण्यात आला आहे.
नवीन वर्षाचे नवीन संकल्प आपण घेत असतो. त्याचप्रमाणे आमच्या हिगो श्रॉफ हायस्कूलने 2006 साली एक संकल्प केला आणि तो म्हणजे नवीन वर्षाचं स्वागत नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी सूर्योदयाचा प्रसन्न वातावरणात सामूहिक सूर्यनमस्कार करून करणे. आणि तेव्हापासून जवळजवळ दरवर्षी, म्हणजे जवळजवळ 17-18 वर्ष झाले, तेव्हापासून आम्ही हा कार्यक्रम राबवित आहोत. या कार्यक्रमासाठी आम्ही महिन्याभरापासून विद्यार्थ्यांचा सराव करून घेत असतो आणि ह्या वर्षी जवळजवळ 850 विद्यार्थ्यांनी सामूहिक सूर्यनमस्कार ह्या कार्यक्रमामध्ये आपला सहभाग नोंदवला. सूर्यनमस्काराचे फायदे आपल्या सर्वांना माहिती आहे आणि आजच्या या जीवघेण्या स्पर्धात्मक युगात सूर्यनमस्कारामुळे विद्यार्थ्यांना अस्वस्थपणा आणि चिंता विद्यार्थ्यांची कमी होते, विद्यार्थ्यांची सहनशीलता वाढते आणि मन शांत होऊन त्यांचं मन एकाग्र होऊन अभ्यासासाठी त्यांना हे खूपच त्याचा फायदा होत असतो. हे आम्ही एवढ्या वर्षात अनुभवलं आहे.